एक गझल-विशाल मोहिते. रिमझिमणाऱ्या श्रावणधारा कुठून आणू? तुला पाहिजे तसाच वारा कुठून आणू? चित्र पाहुनी मूल म्हणाले वास्तव दावा, चित्र पाहुनी मूल म्हणाले वास्तव दावा, बाई अन डोक्यावर भारा कुठून आणू? तिचे नि माझे गणित कधीही जुळले नाही, तिचे नि माझे गणित कधीही जुळले नाही, तरी मागते हिशेब सारा कुठून आणू? आठवणींची नशा कधीही उतरत नाही, आठवणींची नशा कधीही उतरत नाही, मिळेल सुटका असा उतारा कुठून आणू? वाढवले तू इच्छांचे आभाळ केवढे, वाढविले इच्छांचे आभाळ केवढे, रोज रोज मी तुटता तारा कुठून आणू? रोज रोज मी तुटता तारा कुठून आणू? धन्यवाद.